रात्रीच्या वेळेस लिफ्टच्या बहाण्यानं वाहन चालकांना लुटणाऱ्या पाच जणांच्या टोळीला रांजणगाव पोलिसांनी अटक केली आहे. सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर अठरा तारखेपर्यंत आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
पंधरा जून रोजी रात्री स्विफ्ट डिझायर कारमधील चालक सुरेश हिरामण सोनकांबळे हे पुण्याकडनं कार घेऊन शिर्डीकडे जात होते. खराडी बायपास जवळ आले असता पिण्याच्या पाण्याची बाटली घेण्यासाठी ते थांबले. यावेळी चार जणांनी शिरूरपर्यंत घेऊन जाण्यासाठी लिफ्ट मागितली, तेव्हा कार चालक सोनकांबळे यांनी त्यांना गाडीमध्ये घेतलं. रांजणगाव गणपती येथे आले असता गाडीतील चार जणांचा साथीदार गाडीमध्ये बसला. पुढे काही अंतरावरती आल्यानंतर त्यातील पाच जणांपैकी दोघांनी कार चालकाला चाकूचा धाक दाखवत मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी झटापटीमध्ये एकाला चाकूचा वार लागलाय. दरम्यान आरोपींनी कारचा ताबा घेऊन पुन्हा गाडी माघारी फिरवत रांजणगाव ते पिंपरी दुमाला दरम्यान कार चालकाला मारहाण करून बांधून सोडून दिलं. कार आणि कार चालकाजवळील साडेचार हजार रुपये घेऊन ते फरार झालेत. यावेळी कार चालकानं पोलिसांना याबाबत माहिती देऊन फिर्याद नोंदवली होती. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन रांजणगाव पोलिसांनी मिळालेल्या वर्णनाच्या आधारे तपासास सुरुवात केली. यावेळी तीन तपास पथकं तयार करून पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे यांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवत घटनास्थळ, साक्षीदार आणि तांत्रिक बाबींचा अभ्यास करून दरोडा टाकणाऱ्या टोळीतील तीन जणांना यवतमाळ येथून ताब्यात घेतलंय. चौथ्या आरोपीला खेड शिवापूर येथून ताब्यात घेण्यात आलं आणि पाचव्या आरोपीला शिक्रापूर येथून ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींवरती वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. चोरलेली डिझायर कारही पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळाल्याचं पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोडे यांनी सांगितलंय. या तपासामध्ये रांजणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर गायके, पोलीस उपनिरीक्षक एम आर पाटील, पोलीस उपनिरीक्षक एस बी भोसले, राजू मोमीन, मंगेश थिगळे, अभिजित भुजबळ, चंद्रकांत काळे, अमोल नलगे, किशोर तेलंग, प्रफुल्ल भगत, विनायक मोहिते, वासुदेव कुंभार आदींनी सहभाग घेतला. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पुरावे नसतानाही आरोपींना पकडण्याची कामगिरी या पोलीस पथकानं करून दाखवली आहे.
महामार्गावरील वाहन चालकांना लुटून दरोडा टोक टाकणारी आंतरजिल्हा चोरट्यांची टोळी रांजणगाव पोलिसांनी अटक केली आहे. पंधरा जूनला खराडी बायपासवरून नगरहून आलेल्या स्विफ्ट कारचा ड्रायव्हर स्विफ्ट घेऊन नगरला परत जात होता. चार दरोडेखोरांनी त्यांना लिफ्ट मागून गाडीत बसलं. गाडीत बसून रांजणगावला आले. पाचव्या सहकार्याला रांजणगाव इथून घेतले गाडीमध्ये आणि त्याच्या पुढं ड्रायव्हरला चाकूच्या धाकावर मारहाण करण्यास सुरुवात केली.
आणि नगर सुप्याकडे घेऊन गेले आणि तिथून वळून ड्रायव्हरला बांधलेले होते आणि त्यानंतर येऊन रांजणगाव पोलिसांच्या हद्दीत त्याला टाकून दिलं आणि त्याच्याकडले साडेचार हजार रुपये रोख आणि त्याच्या ताब्यातली गाडी दरोड दरोडा टाकून पळवून घेऊन गेले. सदरची माहिती मिळताच ड्रायव्हर येऊन ज्यावेळी पोलिसांना सदरची घटना सांगितला त्याप्रमाणे तपासाचे सूत्र हाती घेण्यात आले. गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक साक्षीदारांची मदत, तांत्रिक विश्लेषण केलेल्या करून सदर गुन्ह्यावर फार अभ्यास करण्यात आला व रांजणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी माननीय पोलीस अधीक्षक सुवेज हक साहेब, अपर पोलीस अधीक्षक पकाले साहेब, आमचे एस डी पी ओ साहेब मोरे साहेब यांचे जे काही मार्गदर्शन लाभलं त्याप्रमाणे त्यातले तीन आरोपी यवतमाळवरून ताब्यात घेण्यात आले. तपासाच्या दरम्यान दुसरे दोन आरोपी हे पुण्यात असल्याचे कळाले. त्यातला एक होता खेड शिवापूरला, तर तिथंही दुसरं पथक पाठवण्यात आले व तिथं दिवसभर थांबून त्या चौथ्या आरोपीला दरोडखोराला ताब्यात घेतलं आणि पाचवा दरोडखोर रात्री शिक्रापूरहून ताब्यात घेण्यात आलेला. अशाप्रमाणे सदरचा गुन्हा ओपन करण्यात आलेला आहे. गुन्ह्याची कबुली दिलेली आहे गुन्हेगारांनी आणि पाच दरोडखोरांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सर्व ड्रायव्हर लोक जे मालक आहेत त्यांना आम्ही आव्हान करतो की रस्त्यावर अनोळखी इसमांना प्र त्यांना प्रवासाला घेऊ नका अथवा त्यांना लिफ्ट देऊ नका व असं काय प्रकार झाला असेल तुमच्यासोबत तर पाच गुन्हेगार पकडण्यात आलेले आहेत, त्याची खात्री करा आणि काय गुन्हा असेल तर माझ्याकडे दाखल करा.
अरुण कुमार मोटे सह राजेश खराडे, सी चोवीस तास, शिरूर.